नमस्कार, मी सुदेशना. आपण पाहतात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स.
अप्पर पोलीस अधीक्षक तानाजी चिखले यांनी शिक्षकांच्या बोगस बदली प्रकरणी दिली जिल्हा परिषदेस भेट. संत रविदास जयंती निमित्त नांदेडमध्ये शोभायात्रा काढण्यात आली. अशोकनगर गेट क्रमांक तीनच्या रस्त्यावर सर्रासपणे टाकले बांधकाम साहित्य, संबंधित विभागाचे दुर्लक्ष. देगलूर येथील स्टेट बँक ऑफ महाराष्ट्र आणि स्टेट बँक ऑफ हैदराबाद येथील कर्मचाऱ्यांच्या वाढत्या कामाच्या व्यापावरून कर्मचारी ग्राहकात रोजच वाद.
आता बातमीपत्र विस्ताराने. नांदेड जिल्हा परिषदेतील शिक्षकांच्या बोगस बदली प्रकरणानंतर राज्यभरात नांदेड जिल्हा परिषदेची मोठी बदनामी झाली. या प्रकरणातील सहभागी शिक्षकांविरोधात निलंबनाची कार्यवाहीही करण्यात आली. या दहा शिक्षकांवर फौजदारी गुन्हे दाखल झाले असून आज अप्पर पोलीस अधीक्षक तानाजी चिखले यांनी जिल्हा परिषद प्रशासनास भेट देऊन या प्रकरणातील मूळ कागदपत्र हस्तांतरित करा असे आदेश दिले आहेत.
बोगस स्वाक्षरीच्या आधारे शिक्षकाच्या करण्यात आलेल्या बदल्या या प्रकरणात नांदेड विभागाची राज्यभर बदनामी झाली. नांदेड जिल्हा परिषदेतील चालणारा सावळा गोंधळही राज्याने पाहिला. एकाच आदेशाचा वापर करून तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या स्वाक्षरीचा आधार जवळपास पन्नास पंचावन्न शिक्षकांना बोगस आदेश देण्यात आले. या प्रकरणात शिक्षणाधिकारी यांनीही आपले हात वर केले. हे प्रकरण बाहेर आल्यानंतर मुख्य कार्यकारी यांनी सहभागी शिक्षकांवर निलंबनाची कारवाई करून त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले. जवळपास दहा शिक्षकांवर फौजदारी गुन्हे दाखल झाले असून त्याचबरोबर फसवणुकीचेही गुन्हे दाखल करण्यात आले आहे. या प्रकरणामुळे राज्यभर बदनामी झाली. एवढेच नाही तर हे प्रकरण ग्रामविकास मंत्र्यापर्यंत गेले. या प्रकरणासंदर्भात अप्पर पोलीस अधीक्षक तानाजी चिखले यांनी जिल्हा परिषद प्रशासन या दहा लोकांचे मूळ रेकॉर्ड जप्त करण्याचे व जिल्हा परिषदेचे शिक्षक बदलीची प्रक्रिया जाणून घेतली.
शिक्षक बदली म्हणजे बोगस जाहिरात म्हणजे आदेश संदर्भाने तर हे दहा गुन्ह्यांचे आम्ही आज आयोग बोलावले होते, परंतु या संदर्भात जिल्हा परिषदेकडून आम्हाला काही माहिती हवी होती. जे शिक्षक बदली म्हणजे पद्धती कशी आहे, त्याचबरोबर त्या ज्या आदेश निघाले त्यांची काही मूळ प्रत आपल्याकडं म्हणजे जिल्हा परिषदेकडे आहे का, किंवा हे या संदर्भात आणखी काही इतर गोष्टी संदर्भात पुराव्याच्या अनुषंगानं आम्हाला जी माहिती पाहिजे होती त्या माहितीची आम्ही एकत्रितरित्या करून जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांना सांगितलेले आहे. त्यांनी सुद्धा आमच्याशी म्हणजे समन्वय राखून सहमती दर्शवलेली आहे की इथून पुढे जो पत्रव्यवहार होईल त्या अनुषंगानं ते आम्हाला माहिती मिळू शकते, या संदर्भात त्यांनी सहमती दाखवलेली आहे.
यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक यांनी जिल्हा परिषद प्रशासन या प्रकरणातील गैरकारभाराबाबत शिक्षण विभागात व मोठ्या प्रमाणात झालेला गैरकारभार पाहून मोठ्या प्रमाणात अधिकारी, कर्मचारी आणि शिक्षकांच्या संगनमताने घोडेबाजार होत असल्याचे उघड झाले आहे.
शहरात गेल्या काही दिवसाखाली वाळूवरून गाडी घसरून चौदा वर्षीय समीर सिंगीकर या विद्यार्थ्याचा मृत्यू झाला होता आणि आजही त्याच भागात म्हणजेच अशोकनगर गेट क्रमांक तीन या रस्त्यावर सर्रासपणे घराचे बांधकाम साहित्य टाकले आहेत. त्यामुळे या रस्त्यावरून ये जा करणाऱ्या वाहनधारकास त्रास होत आहे. तरीही संबंधित विभाग याकडे लक्ष देत नाही.
शहरात गेल्या काही दिवसाखाली एका पंधरा वर्षीय समेत शिदगीकर या मुलाचा रस्त्यावर पडलेल्या वाळूवरून त्याची गाडी घसरली आणि त्याचा मृत्यू झाला. त्यानंतर या प्रकरणात संबंधित बांधकामासाठी लागणारे साहित्य महानगरपालिकेने जप्त केले होते. रस्त्यावर टाकलेल्या या वाळूमुळे एका पंधरा वर्षीय मुलाला आपला जीव गमवावा लागला आणि आता त्याच वर्कशॉप रोडवरील जिथे अपघात झाला होता तिथून अगदी पंधरा ते वीस पावलावरच अशोकनगर गेट क्रमांक तीन या रस्त्यावर सर्रासपणे संबंधित घरमालकाने वाळू, गिट्टी आणि मिलर हे रस्त्यावर पार्किंग स्पॉट सारखे ठेवले आहेत. घरकाम साहित्य हे पूर्णपणे रस्त्यावर टाकल्यामुळे येथील वाहनधारकास ये जा करण्यासाठी त्रास होत आहे. टू व्हीलर तर दबकत दबकत या रस्त्यावरून येतात, पण मोठी गाडी या रस्त्यावरून येऊच शकत नाही. रस्त्यावर पडलेले साहित्य बघितलं की गाडी वळवावी लागत आहे. मागेच घडलेल्या दुर्दैवी घटनेला घडून काही दिवस झालेले नसताना आज पुन्हा एकदा रस्त्यावर बांधकामाचे साहित्य टाकलं गेलं. पण संबंधित विभाग एवढं सगळं घडलं असताना देखील अजून कुंभकर्णाच्या झोपेत आहे असं म्हणावं लागेल.
वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. हात तुझा मायेचा असू दे मस्तकावरी, स्पर्श तुझा जिव्हाळ्याचा स्मरुनी जन्मांतरी. आपल्या सेवेत Jivala hospital, maternity nursing home व बाल रुग्णालय, स्त्रीरोगतज्ञ व बालरोगतज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली खालील सुविधा उपलब्ध. सुलभ व नैसर्गिक उच्च तंत्रज्ञानयुक्त प्रसूती कक्ष, वेदनारहित प्रसूती, sonography, foetal monitor, C T G, प्रसूतीपूर्व व पश्चात सल्ला, गर्भसंस्कार केंद्र, दुर्बीनद्वारे वंध्यत्व निवारण उपचार, शस्त्रक्रिया, कर्करोग निदान व उपचार, कुटुंब कल्याण केंद्र, महिलांच्या सर्व आजाराचे निवारण, वंध्यत्व निवारण व उपचार. जिवाळा हॉस्पिटल, स्वप्न तुमचे, मार्गदर्शन आमचे. जिवाळा हॉस्पिटल, तरोडा नाका, मालेगाव रोड, कॅनलच्या बाजूस, नांदेड. संपर्क नव्याण्णव सत्तर बहात्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव, झिरो चोवीस बासष्ट सव्वीस सहासष्ट सदुसष्ट.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. राष्ट्रीय चर्मकार महासंघ आणि अखिल भारतीय रविदासिया धर्म संघटनेच्या वतीने संत रविदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त शहरात आज भव्य शोभायात्रा काढण्यात आली.
श्री जगद्गुरू रविदासजी महाराज जयंती आज मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. राष्ट्रीय चर्मकार आणि अखिल भारतीय रविदासिया संघटनेच्या वतीने संत रविदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज सकाळी मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. ही मिरवणूक महात्मा फुले पुतळ्यापासून शिवाजीनगर कला मंदिर मार्गे जाऊन शक्तीनगर येथे समारोप झाला. या जयंती सोहळ्यात राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे राज्य उपाध्यक्ष माधव गायकवाड, जिल्हाध्यक्ष अस्तिक कोरडे, शहराध्यक्ष शिवानंद जोगदंड आदी पदाधिकारी सहभागी होते. यामध्ये सर्व समाज बांधव व नागरिकांचा सहभाग होता. ही शोभायात्रा राष्ट्रीय चर्मकार महासंघ आणि अखिल रविदासिया धर्म संघटनेच्या वतीने संत रविदास महाराज यांच्या सहाशे अडतीसव्या जयंतीनिमित्त आज सकाळी शोभायात्रा काढण्यात आली. या सोहळ्यास कर्मचाऱ्यांनी सार्वजनिक सुट्टी टाकून या जयंतीस प्रमाणात सहकुटुंब सहपरिवार सहभागी झाले होते. ही शोभायात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाली.
देगलूर येथील स्टेट बँक ऑफ हैदराबाद व बँक ऑफ महाराष्ट्र या बँकेतील कर्मचारी कमी आहेत, त्यामुळे त्यांच्यावर अतिरिक्त कामाचा भार जास्त पडत आहे. त्यामुळे कर्मचारी आणि ग्राहकात रोजच वाद होत आहेत.
देगलूर येथील State Bank of Hyderabad, Bank of Maharashtra या बँकेत ग्राहकांचा ओघ मोठ्या प्रमाणात असतो आणि सोबतच कामाचा व्यापही मोठ्या प्रमाणावर असतो. बँक ऑफ महाराष्ट्र या बँकेत अधिकारी व कर्मचारी फक्त चार आहेत. येथील कर्मचाऱ्यांना दैनंदिन तर रोजची कामे तर असतात, सोबत एटीएम आणि आज जनधन योजनेचं काम, जनधन योजनेअंतर्गत नवीन खाते उघडणे, गॅस सबसिडीच्या खात्याला क्रमांक जोडणे यासोबत आणखी कामे येथील कर्मचाऱ्यांना करावे लागत आहे. या शाखेत मनुष्यबळ कमी आहे, कामे वाढली परंतु मनुष्यबळ कमी आहे. त्यातील एखादा कर्मचारी सुट्टीवर किंवा ट्रेनिंगवर गेले असता अजून कामाचा व्याप वाढतच जाणार. त्यामुळे कर्मचाऱ्यात आणि नागरिकात वाद हे नेहमीच होत असतात, अशी माहिती आमचे देगलूरचे वार्ताहर संदीप देसाई यांनी दिली आहे.
शेवटी पुन्हा
अप्पर पोलीस अधीक्षक तानाजी चिखले यांनी शिक्षकांच्या बोगस बदली प्रकरणी दिली जिल्हा परिषदेस भेट. संत रविदास जयंती निमित्त नांदेडमध्ये शोभायात्रा काढण्यात आली. अशोकनगर गेट क्रमांक तीनच्या रस्त्यावर सर्रासपणे टाकले बांधकाम साहित्य, संबंधित विभागाचे दुर्लक्ष. देगलूर येथील स्टेट बँक ऑफ महाराष्ट्र आणि स्टेट बँक ऑफ हैदराबाद येथील कर्मचाऱ्यांच्या वाढत्या कामाच्या व्यापावरून कर्मचारी ग्राहकात रोजच वाद.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.